अरे बाबा मावले खतरनाक
उडी मारेल, उडी मारते.
के बघ बघ खतरनाक मासे. आणखी एक सरगा आलाय, साईज आहे मोठी. सरगा बघ सरगा, राक्षस बघा काय आहे तो.
सरगा
साईज बघ साईज, खतरनाक साईज आहे. बघ जिवंत, असला मोठा साईज मध्ये रावस, फुल साईज सरगा. जे कावली बघा सरगा, का, काटेरी वडा, खापरी पापलेट, पापलेट जिवंत तो पण.
पापलेट बस जिवंत.
सरगा आला सरगा. मंडळी आपला आलाय बावटा फायनली.
ऍडजस्ट कर खाली
तर मंडळी आपला बावटा आलाय आणि आपण पहिलीच झाला आणि ही तरतीची झालाय. बघूया आज आपल्या नशिबाला काय भेटते ते. सरकू दाखव. कावली आहे पुढे, नुसती काटी मावरी भरलाय अख्ख.
का ते तू डबा सारखा ठेवलं ते तू याच्यात घ्यायला
काटी मावरा तुकन देव, तुकन देव डब्बा.
काय?
हा हा घे बांडे आला बघ. रावस आला रावस. साईज बघा साईज कसली मोठी मोठी काट्यांची साईज.
काटे माशांची साईज
ए सरगा आला सरगा, आईला आईला मावले. पहिला सरगा दिसलाय, हळूहळू खेचू दे. चला हात घाल, चल मावले आईले. दाखव जरा सरगा, दाखव द्या पहिला
तर तुम्ही ताणते जाल आणि अटकून ठेवले ते. बघ सरगा पापलेट पापलेट बस जिवंत.
सरगा बघ, पापलेट जिवंत तो पण. पहिला पहिलाच हे तरची झालं म्हणले, नुसती काटे येत आहेत आज. फक्त एक सरगा आला आतापर्यंत. शोधतोय अजून. आपली तीन पलट आहेत मोठ्या, आपली दोन जाला संपली.
दोनच
बऱ्याच वेळाने मंडळी दुसरा सरगा दिसतोय तिथं. सावकाश ये.
कलेट पण आलाय मंडळी. लेंबूर सावकाश घेतून. हा बघा
दोन्ही घ्या.
हा असा दिसला जे. आणि याला आम्ही बोलतो लेंबूर, तुम्ही काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. बघा खापरी पापलेट, तो पापलेट जिवंत आहे पण
हा खापरी पापलेट.
तो आपला पापलेट कावली, आम्ही कावली बोलतो त्याला.
गाव गाव
हे दादा कर
साईज बघायची.
चांगलीच आहे असतो रू
हा एकच तो
बाबा बघ जिवंत.
म्हणतात
अरे बाबा मावले
उडी मारेल.
उडी मारेल, उडी मारते गेला.
खतरनाक खतरनाक. चारशे चारशे ग्रामचा पीस आहे आरामात. वडा
हे घे का
आमच्या ह्याचा काटा का बेकार असते.
हे तू
थांब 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 थांब. काटेरी वडा.
जाला जाल आलाय आता चिटकलाय, टाइमपास झाला.
हम्म तेच बोलतो ना तुला. आणि कावली परत एक आली. हा बघा सरगा कसला आहे बघ. इथं काठी, तिथं कावली
काका चिटकलाय आपल्याला.
ऐसा. हे बघ कसली भारी आहे. थांब कांबरेन भरलायचे फुल साईज सरगा. जे हे तिसरं तिसरं झालं नाही, तिसरं झाले ना आली कावलं आहे बघा.
घे तू घे. आता तो जाला लागता जाल.
हे मंडळी फायनली आपल्याला आला छोटासा पाला, पालकूट
तुला काठीच म्हणतात.
काठीच म्हणतात आम्ही पण, पण तो खायला लागतं एक नंबर. आणि बरेच वेळाशी मंडळी आलाय आपल्याला मोठा रावस. हे बघ साईज बघ दादा. आपण काय बोलतो याला? बांड्या नाही, बांड्या बोलतो मी त्याला, बांड्या.
कोण खोल रे.
अंग बघ, हे बघ रावस बघ कसला मोठा साईज मध्ये रावस.
याला लागेल
हे जे चांगलीच आहे साईज आणि काट्या येतच आहेत. इकडं माझ्याकडून भरलेत, तिकडं डब्बे भरत आले.
त्याच्यावर
रावस आणि एक पाला तुम्हाला पुरं दाखवते. आता अजून दोन पलट बाकी. ए लिंबू आई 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 हे बघ मावले, हे विजा लिंबू राहिला पदरावरच नाही. बघतो थांब.
दोरी घेतली.
एक जाल झाला पालून पूर्ण, म्हणजे एक पलट.
ते लेंबूरची दुसरी जाल बनव, त्यापेक्षा मांस लावला लेंबडा.
त्याला टोटल चार झाली होती. आता दुसऱ्या पलटीला पाच झाले, तर एका पलटीला सहा झाली आहेत.
चार कोरी काल पापलेट
तर असं एक एकाकडे दोन आहेत. ते जे आहेत ना दिसतात पाटी, ते बावटे लावले आहेत.
काल
त्या बावट्यांना दोन्हीकडे निशाणी असते.
काल नाही, काल दरी होता मी.
आता त्या बाजूला तिकडे जायचं आपल्याला. आणि आपली शिकाराची ही बघा, ही क्वालिटी ठेवली आम्ही. दोन लेंबरं आहेत बघा, जिवंत आहे. हो बघा क्वालिटी जिवंत आहे बघा. हे बघ जिवंत क्वालिटी आहे अख्खी. रावस सनगे बघा, सनगे हे ज्या. आणि ही क्वालिटी ही बघा, ही पण मुर्दुशा कसली मोठी साईज आहे बघा. साईज पण बघा. हे क्वालिटी मावरा, हे काट्या हा एक आणि तो डब्बा अख्खा भरलाय तो बघा. एक आता काय भारी भेटलं एक, तुम्हाला दाखवते. काकाला लागले तिथं, काकाला राक्षस बघा काय आहे तो, किती मोठा आहे. ते काकाला लागलाय. यो बघा
एक नंबर
साईज बघ, साईज खतरनाक साईज आहे, खतरनाक साईज आहे.
एक नंबर, एक नंबर. झालं झालं.
पाला आहे पाला, जवळपास तीन तीन किलोच्या वरचा पाला आहे. आणि काका लागलाय बरेच वेळांशी. आणि आता आपण बघा, ही आमची लाईट हाऊस आहे इकडं. तो बघा तो तिथं आहे ना आमचा लाईट हाऊस आहे. आणि आम्ही वाहते आले, कुठं होते आम्ही, जुहूला होते त्या बाजूला, आता वाहते आले. आता चाललो विसरा बाल पालवायला दुसऱ्या जालान बघा. आणि क्वालिटी बघितली तुम्ही, आता पुढे बघा मजा. ते मंडळी आत्ता आपण घेतला बावटा आपला दुसरा जाल्याचा.
आणि आपण आहेत वराशी जवळ.
आणि ही आमची लाईट हाऊस आहे इथे समोर, इकडे समोर ना ही लाईट हाऊस आहे आमची, वराशी बोलतो आम्ही तिला. आणि आम्ही बांद्रा खारदांडा सर्वांना ती सर्वांना ती जुहू कोळीवाडा सर्वांना निशाणी आहे ती.
हा दंडा जुहू कोलीवाड्याची निशाणी आहे, ती खून आहे झारीची.
आणि हा दगडीचा पट्टा पूर्ण तीन किलोमीटर पर्यंत आहे. चालू केले आणि आला पहिला सरगा,
अशी ते
येलकोट येलकोट मल जय मल्हार. पुढं पण सरगा आहे.
निसर्गाची आता एक लाईन लागत चाललेली आहे.
सरगा सरग्याची बघा मावले.
वरा पण आहे आणि दोन तीन पाले
आणि सो पुढं वडा लागला एक आणि खालीच्या पट्ट्याला सरगा एक, तेवढीच कचरा पण येते. हे बघा मंडळी, हा चालचा पहिला सरगा, तय सरगा तो बघ.
सरगा
आणि वडा आलाय परत बघा, वड्याची सा वडे आता ही वडे लागले कारण इथं वराशी आहे ना जवळ, तर वडे लागतात लगेच,
पाव घेऊन या, म्हणजे वडापाव होईल.
वडापाव होईल. <laughs> आणि ज्याचं धार सुईसारखे पदरावर परत एक सरगा आणि एक आला बल्या भाऊ.
आणि एक त्याच्याबरोबर पहिली जाल झालेली आहे.
पहिलीच झालेला हा दुसरा सरगा पहिली जालीचा. आणि ही दुसरा, ही बघा, ही वाकटी पण आहे बघा, वाकटी नवरी
काढा, वाकटी काढा तुम्ही, आम्ही काढतो सरगा.
शिंगाला नवरा.
शिंगाला. अरे हो वा,
आणि आणि इथे एक अजून एक सर्गा आलेला आहे.
अरे वा, दुसऱ्या जाल्याचा पहिलाच पदर.
दुसऱ्या जालाचा पहिलाच सर्गा.
आपण आज सरगे काढतो. मी एका बाजूला दादा आहे आणि हिचा दात ना फुल शार्प असते भाई.
पप्पी घेतली काय
पप्पी घेतली की खपला विषय मग.
जर आठवण मग वर्षभर आठवण राहते.
आणि माझे होल केला होता अख्खा हातान, चावली होती तर.
हा बघा सरगा,
सरगा बघ सरगा, तये पण आहे तो बघ. आपण कावली बोलतोय ना का बारकी मंडळी. बऱ्याच वेळाने आलाय तिसऱ्या ह्याचा सरगा, म्हणजे तिसरी जाल आपली सुरू झाली.
हे घे तू खेच.
तुझ्या दुधाची पिशवी
मंडळी आलाय फायनली एक छोटासा रावस परत. हा बघा बांड्या. आणि ही दुसरी आमची पलट, म्हणजे टोटल आमची ही पाच झालं होती,
दहा झालं होती.
दहा नाही दहा झालं, संपली. आता एक एक शेवटचा राहिलं आहे, तो सिंगलचा आहे जाल, पापलेटचाच आहे. आणि हे शेनशा जाल, मोठीवाली शेनशा, त्याला आम्ही मॅजिक बोलतो. हे मंडळी आपला आलाय फायनली तिसरा, तिसरी पलट आहे ही. इच्छी घे, इच्छी घे, ठीक आहे मावले,
पाहिजेच पाहिजे.
म्हणजे पाहिजे नाही जे जे दादा. हे मंडळी सरगा आलाय.
अर्धा
अर्धा कसा आहे ते आपल्याला पण नाही माहिती.
हा ग्रहण लागलेला सर्गा आहे, याला ग्रहण लागला असेल म्हणून हा असा आलेला आहे.
अरे
हा सर्गा असा नसतो, हा ग्रहणामुळे सर्गा बाहेरच्या देशात इकडे आलेला आहे.
सरगा खतरनाक आलाय. अर्धा चंद्र.
ए चला चला
अर्धा
चला म्हणजे या जाळीचा पहिला सरगा तर आलाय पाला आणि सरगा.
सर्गा
नस
ये घे.
या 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 चांगली साईज. सरगा हलवा
आणि हा आलाय पाला छोटासा,
पाला काटेरी. या बघा चांगली साईज आहे. घे.
आणि याचे झाले दोन तुकडे.
चला चला चला.
आलाय सरगा, आलाय परत मंडळी.
कावला
कावली आहे, कावली, बारकी कावली आहे.
व्यवस्थित घ्या लवकर
हा माऊली, ही बघा, ही बारकी जी आहे ना तिला आम्ही बोलतो कावली.
आणि मग आपण बोलत राहायचं. हे कावला म्हणजे वरचा कावला ना उडता, हा पाण्यातला कावला
हे हे जे पाण्यातला कावले. चला आता पुरं पुरं झालं पाहिजे. आणखी एक सरगा आलाय, चांगली साईज आहे मोठी. दादा सोडवते सरगा,
एकदम मस्त रापचिक सारखा येतो.
कालपेक्षा जास्त आहे आम्हाला. मंडळी हा सारखा उडवला उडवला होय मी सरळ.
मंडळी सारखा असा फेकत चालला आमचा भाऊ.
अरे माझ्या लक्षातच नाही, मी प्लास्टिक उडवला वाटला वाटतं. हे जी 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 आईला
मी जरा कचरे, माझं जरा कचऱ्यावर ध्यान आहे.
मी पण तेच म्हणलं कचरा आली मग मी उडवला.
अरे कचऱ्यातच सोनं भेटते भाई.
कसला आहे बघ.
असा जर सरकार जर पाण्यात टाकून दिला आमच्या भाऊनी तर मग बघायला नको.
मग भाऊला वाटा कमी.
दादू वाटा कमी आहे वाचा मग आपले.
ते वडा
आणि घ्या वडा के साथ पाव. भाई पाव नाही आहे क्या?
ठेव त्याला, ठेव खाली.
आणि मंडळी लागले वडा. वडा चे ऐसा धर दाब. हिला जॉईंट मारले. ही अशी आम्ही एकत्र जॉ जॉईंट मारतो आणि खोल समुद्रात येतो. खोल ना आम्ही समुद्रापासून किनाऱ्यापासून जवळपास तीन दोन एक किलोमीटर लांब येतो आणि तिथनं आम्ही जाळं मारतो. आणि ही आपली काठी शेवटची आणि तिकडे एक आहे त्या बाजूला. जाला कचरा मग तेवढाच होता, पण आपल्याला भेटलेत बरेच थोडेसे. हे मैरे हाय कर, हाय कर, हे मैरे हाय कर.
हे काय आणखी नाही गेलेले?
हा
फुल दारूची बाटली नाही आणली मग.
आणि या बघा भाई <coughs> मुश्या. हे मग काय काय मिळलं सांग.
तेव्हा एक मासा मिळलाय बारका.
मासा मिळला बघू.
हा. हो दाखव.
आईची ये बघ बघ खतरनाक मासा घारला बोलू काम. वाघरं मांडलेलं मांडीला वाघर. काठी आणली का काठी तुला पाहिजे ती खायला. मंडळी फायनली आपल्या बंदरात आपण आलो. नाही ऐसा नाही, जुहू चौपाटी. आणि मंडळी ही आपली भेटलेली क्वालिटी दाखवतो तुम्हाला. क्वालिटी ही बघा, क्वालिटी मावर आपलं. सरगा बघा, सरगा एक, हा दोन, तीन, चार,
ए वीरू,
पाच,
चार पलटी मारली तू.
सहा,
तू बघितलं बघ, तू पहिली पलाट घेतली अर्धा
सात, आठ,
मारली, पण पाच वाजता पडली ना, बोलत दाबून दे थोडी.
नऊ
कोणाची ते त्या साईड पुढे गेलो.
आणि हे दहा. दहा सरगे. हे अकरावा, मग शिव बारावा आणि हा लहान तेरा. तेरा सर सरगे. एक, दोन, तीन, तीन वडे.
एक टप्पा
त्यानंतर हे बघा खापरी पापलेट चारशे ग्रामचा एक आहे आरामात. ह्यो ह्यो पाचशे ग्रामचा असेल.
त्या आईला तो त्यानंतर सेन्सरा मारला.
हे बघा. त्यानंतर एक, दोन, तीन.
फोडून काढला नाही मला वाटलेला
हे बघा
हा
फोडून फोडून काढेल.
रावस, हा मोठा रावस आहे. <clears throat> दोन बले
ते पिशवी टाक रे, ए ते पिशवी टाक मर.
काय
चल
हे
यान टाकू.
सगळं सगळं मावरा.
सगळं मग.
ओके. आणि पाले लहानसे आणि फुल साईज मूर्ती. तर मंडळी मासेमारी करून आम्ही चाललोय घरी. आणि आज तुम्ही बघितलं आम्हाला काय काय भेटलं. पापलेट भेटले, सरगे, त्यानंतर कलेडं भेटली, रावस होता, लहान पाले पण होते. आणि त्या काकाला बघितलं किती मोठा पाला होता. तर असेच आता थोडे हे जालींचे व्हिडिओ तुम्हाला दररोज भेटणारच आहेत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत आपला आतिश दादा होता आणि कपिल दादा. तर चला असंच भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.